वातावरण एक नंबर आहे, एकदम थंडी थंडी हवा येत आहे. आत्तापर्यंत ऊन होती, आता सावली आली, असं वाटतं पाऊस येणार आहे. ते गाणं सूट होतं येतं, अभी अभी धूप थी यहाँ पे लो, अभी बरसात की धारा, कुछ ही देर में बरसात होने वाली है गाइज. हे आहे माझ्या घरचं आंब्याचं झाड. रोज हे बघा, हे बघा इकडं गुच्छे, हा एक मोठा नाही मोठावाला आहे. नमस्कार महाराष्ट्र, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता मी आलो माडीवर आणि दुपारचे वाजले आहेत दोन आणि आज काही तेवढी काही ऊन नाही, आज बादल बादल आहे, आज ऊन बिलकुल नाही. तुम्हाला दाखवतो, आज तेवढी ऊन नाही, आज आज बादल बादल आहे. हा बघा बादल बादल आहे आज, हलकी हलकी ऊन येत जाते, जशी तुम्हाला दिसत असेल हलकी हलकी ऊन येत जात आहे, पण बादल बादल आहे आज, चांगली गोष्ट आहे. तर आता माझ्या या गेमिंग चॅनलचा गेम प्ले व्हिडिओ शूट करून घेतो, मग भेटतो तुम्हाला, कारण ती गेम प्ले व्हिडिओ शूट करायला वेळ होत जाते. तर यांचे जे हे घुंगट झाकून आहेत ना, हे मला सगळं आता काढावी लागणार, कारण ते आता गेम प्ले व्हिडिओ शूट आहे आणि हे लोक असे झोपून राहिले. ए, उठा उठा तुमच्या आईला, उठा उठा उठ बे. हा यह बात, यह है घूंघट और ये है मेन सरदार. हा हा हा, ये फेंक दिया इधर और ये हो गए रेडी शूट करने के लिए. चलो, अरे उचलायला बी दम लागते. अरे वा, ओय ओय. <laughs> आता याला राहुल याला परत एकदा लावून दाखवते याला. <laughs> आधी याची चैनी खोलावी लागणार आणि याच्यातून रॉड काढावी लागणार, काढावी लागणार, काढावी लागणार का होतं बे, रॉड काढावी लागणार. हे बघा मी तुम्हाला दाखवते, हे बघा ग्रीन ग्रीन दिसत आहे, हे बघा हे आहे ग्रीन स्क्रीन स्टँडवरती. आणि हे पूर्ण जे गुंडाळून तुम्हाला दिसत आहे ना, याला मी चिमट्यानं पूर्ण टाईट केला आहे, पूर्ण पडदा मी टाईट केला आहे, कारण ते टाईट करणं जरुरी आहे. आणि असे सिरवटे गिन राहते ना, ते सिरवटे पडणं ते चांगलं नाही, सिरवटे नाही पडले पाहिजे, पुरा असा प्लेन दिसला पाहिजे, तेव्हाच ते बराबर यूज होणार. तर आता गेम प्ले व्हिडिओ शूट करतो, मग भेटतो तुम्हाला.
One hour later.
तर आत्ता मी ग्रीन स्क्रीन वगैरे लावून पाहिलो होतो. ग्रीन स्क्रीनचं सगळं एकूण एक गोष्ट चांगली काम करत आहे, एक नंबर काम करत आहे. फक्त एकच प्रॉब्लेम आली आहे, ते प्रॉब्लेम आहे लाईट, कारण ती माझ्याजवळ हा एक लाईट आहे, दोन लाईट आहे आणि बाकी हा ट्यूबलाईट आहे. या तीन पाहिना का थोडे प्रॉब्लेम देऊन राहिलं थोडं लाईट आणि कॅमेरा, या तीन याची हे तीन सेटअप चांगले पाहिजे. बाकी ग्रीन स्क्रीन मग ते आपोआप आपलं काम करून टाकते. फक्त लाईटाचं जुगाड मला करावी लागणार आणि माझ्याकडे हा वेबकॅम आहे, याला साफ करावी लागणार आणि या लाईटाचं जुगाड करावी लागणार. त्याच्यानंतर ओके. आत्तापर्यंत ऊन नव्हती, आता ऊन आली. <laughs> सकाळपर्यंत सकाळपासून तर आत्तापर्यंत ऊन नव्हती, आता ऊन आली. मस्त वातावरण आहे, ऊन येत जाते जात जाते आणि बादल येत जाते, चांगली गोष्ट आहे.
तर माझ्या घरी आंब्याचं झाड पण आहे, तुम्हाला दाखवते. एकशे एक आंबे लागले आहे, तुम्हाला दाखवते, थांबा. हे आहे माझ्या घरचं आंब्याचं झाड आणि आता हळूहळू आंबे लागून राहिले याला. हे बघा, हे बघा इकडं गुच्छे दिसले, हे बघा एक हा एक मोठा नाही मोठावाला आहे. मी इथूनच तोडू शकत असतो जर हे खिडकी खुल्ली असती तर, हे खिडकी खुल्ली असती तर मी इथूनच तोडू शकत होतो. हे चालू काय मला समजत नाही. आत्तापर्यंत ऊन होती, मग आता किती वाजले माहीत नाही आता मला, पण आता पावसासारखं वातावरण झालं आहे. मला वाटतं पाऊस वगैरे येऊ शकते. आत्तापर्यंत ऊन होती, आता सावली आली, असं वाटतं पाऊस येणार आहे. कॅमेऱ्यामध्ये जास्त बराबर दिसत नसन, पण बादल बादल आला आहे आणि थोडं थोडं पाऊस पण येऊन राहिला. ते गाणं सूट होतं इथं, अभी अभी धूप थी यहाँ पे लो, अभी बरसात की धारा, कुछ ही देर में बरसात होने वाली है गाइज. बारीक बारीक ठेम ठेम येत आहे पाणी, तुम्हाला इथं दिसणार नाही. अं, बाकी जे खराब झालेली टाकी होती कूलरची, त्याच्यामध्ये मी झाडं लावणार आहो. म्हणजे एका साईडले दुर्वा आणि एका साईडले झाडं, अशा प्रकारचे वेगवेगळे झाडं मी त्याच्यामध्ये लावणार आहो. की या साईडले मला ना गार्डन बनवायचं आहे. या साईडले इकडं हे टावरची भिंत आहे आणि इकडे या साईडले त्याच्या खालतं गार्डन, आणि इकडे पण बनवायचं आहे. ते जे कचरा दिसत आहे ना तुम्हाला, या कचऱ्याच्या साईडले इकडं पण हा कचरा उठल्यावर इथं पण मोठं गार्डन आणि इथं पण करायचं आहे. काम चालू आहे, इकडचं आधी बनवणार मग तिकडचं. बाकी आजचा हा व्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. जर तुम्हाला आजचा हा व्लॉग चांगला वाटला असेल तर आजच्या या व्लॉगला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.